उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा सुरू झाला की आपण थंडगार पदार्थाकडे वळतो. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे मठ्ठा. मठ्ठ्याचे खूप सारे फायदे आहेत. मठ्ठा पिल्याने शरीर हायड्रेट राहतं, शरीराला थंडावा मिळतो, तसंच पचनशक्ती सुधारण्यासाठी व पित्तासाठीही हा मठ्ठा खूप फायद्याचा ठरतो. उन्हाळ्यामध्ये शरीरात हीट वाढतं, त्यावेळी जर असं मठ्ठा पिलं तर शरीराला इन्स्टंट थंडावा मिळतो. आज असाच थंडगार मठ्ठा आज आपण इथे बनवणार आहोत. नमस्कार, Tasty Kitchenमध्ये मी स्वाती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. घरच्याच अगदी मोजक्या साहित्यात आज आपण इथे मठ्ठा बनवणार आहोत. चला तर थंडगार रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन लिटर ताक घेतलेलं आहे. हे मी ताक नेहमी आपण ताक बनवतो तसंच बनवून घेतलेलं आहे. ताकाचेही खूप सारे फायदे आहेत. हे फायदे सांगत बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. आता याच ताकामध्ये मी किसलेलं आलं घेतलेलं आहे, त्याचा रस मी या ताकामध्ये घालून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक गाळणं घेतलेलं आहे. या गाळण्यावरती हे किसलेलं आलं घातलेलं आहे आणि यातील सर्व रस मी या ताकामध्ये पिळून घेणार आहे. असं दाबून दाबून या आल्यातील सर्व रस काढायचा आहे आणि आपल्याला या ताकामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही आल्याचा किसही डायरेक्ट घालू शकता, पण आल्याचा किस दाताखाली आलं की जास्त तिखट लागतं, त्यामुळे मी असं रस काढून घेते आणि ते या ताकामध्ये घालून घेते. आलं घालायला अजिबात कंजूसीपणा करायचा नाही, कारण या मठ्ठ्याला आल्याचीच चव असते. सर्व रस काढून झाला की हा उरलेला जो चोथा आहे त्याला मी परत एकदा असं प्लेटमध्ये घेते आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून याला असं मिक्स करून घेते. आता हे पाण्यात मिक्स केलेलं आलं परत आपल्याला गाळण्यावरती घालायचं आहे आणि याला गाळून घ्यायचं आहे. असं पाण्यात मिक्स केल्यामुळे आल्यामध्ये थोडाफार राहिलेला रसही काढला जातो. आता याला परत एकदा असं पिळून पिळून यातील सर्व आपण रस काढून घेऊया. हे आलं तुम्ही दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये मिक्स करून असं पिळून घेऊ शकता. आल्यातील सर्व रस काढून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडी मिरची घालून घ्यायची आहे. मिरची आपल्याला अगदी थोडी वापरायची आहे, कारण आलंही तिखट असतं. आता यामध्ये मी काळं मीठ घालून घेते. जर तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर तुम्ही आपलं साधं मीठ घातला तरीही चालेल, पण काळ्या मिठाने या मठ्ठ्याला खूप छान चव येते. आता यामध्ये मी अगदी थोडी पिठी साखर घालून घेते. पिठी साखर घालून झाली की यामध्ये मी दोन चमचे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून घेते. या इथे मी जिरे भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, ते यामध्ये घालून घेते. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया.
तुम्ही पिठी साखरऐवजी थोडी साखर घातला तरीही चालेल, पण साखर विरघळायला थोडी जास्त वेळ लागते, त्यामुळे मी इथे पिठी साखर वापरलेली आहे. याला आपण छान मिक्स करून घेऊया. हे मी छान मिक्स करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नेहमीच्या ताकापेक्षा आपला मठ्ठा थोडा पातळ असतो, त्यामुळे मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि याला परत छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पाणी घालताना तुम्ही नॉर्मल पाण्याऐवजी थंड पाणी यामध्ये घातला तरीही चालेल. आता हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी घालून घेते आणि याला परत एकदा छान असं ढवळून घेते. हा मठ्ठा तुम्ही जेवणाबरोबर, जेवणाआधी किंवा जेवणानंतरही पिऊ शकता.
हे सर्व मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्ही मठ्ठा लगेच पिणार असाल तर यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे घालून घेऊ शकता आणि याला लगेच पिऊ शकता. पण मी आज इथे एक तास याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि नंतरच हे पिणार आहे. हा तयार झाला आपला थंडगार मठ्ठा. या उन्हाळ्यात तुम्हीही असा थंडगार मठ्ठा नक्की बनवून बघा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.